नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तोंडाला चव आणणारा टोमॅटोचा ठेचा. चला तर मग करूयात रेसिपीला सुरुवात. चला, आज मी तुमच्याबरोबर टोमॅटोचा ठेचा शेअर करते. इथे मी 2 टोमॅटो गॅसवर तेल लावून भाजून घेतलेले आहेत. 4-5 मिरच्या घेतल्या आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. या मिरची आणि लसूण पाकळी आपण तेलामध्ये परतून घेऊ आणि तोपर्यंत मिरच्या परततात तोपर्यंत आपण टोमॅटोचे हे काळे सालं काढून टाकू. कढई गरम झाली की त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आणि 4-5 हिरव्या मिरच्या घालायच्या आणि मिरच्या छान परतेपर्यंत आपण टोमॅटोच्या साली काढून घ्यायच्या आहेत. टोमॅटोच्या साली काढून झालेल्या आहेत आणि आता लसूण घालायचा. लसूण आणि मिरची तेलामध्ये छान परतून घ्यायची. लसूण आणि मिरची तेलामध्ये छान परतलेली आहे.
लसूणही थोडं परतून घेऊ.
आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे हे भाजलेले टोमॅटो. आपण यामध्ये आता भाजलेले टोमॅटो घालायचे आणि टोमॅटो घातले की तिन्ही लसूण, मिरची आणि टोमॅटो छान परतून घ्यायचे.
आता ह्या दोन टोमॅटो
आपलं हे सगळं छान परतले. आपण गॅस बंद करू आणि याला वाटून घेऊ. मिक्सरमध्ये मी वाटणार आहे. इथं मी यामध्ये चवीनुसार मीठ घालते. आपण हे ठेच्याचं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात काढले आहे. आपण पल्स मोडवर ठेचा वाटून घेऊ. ठेचा आपला मस्त बारीक वाटल्या गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. याला आता आपण खमंग फोडणी देऊयात. कढईमध्ये तेल घालायचं, त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आणि हा वाटलेला ठेचा घालायचा आणि छान याला खमंग परतून घ्यायचं. ठेचा आपला कढईमध्ये टाकून झालेला आहे. आता याला आपण 1-2 मिनटं छान परतून घेऊ. हा ठेचा तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, खिचडीसोबत तोंडी लावू शकता. आपला ठेचा परतून झाला आहे. गॅस बंद करू.
मैत्रिणींनो, टोमॅटोचा ठेचा कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Happy cooking. भेटूयात पुढील व्हिडिओत एका नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा आणि मस्त राहा.